आपल्या आयुष्यामध्ये कधीकधी अशी परिस्थिती येते की तेव्हा आपल्याशी कोणी बोललं तरी ठीक आहे आणि नाही बोललं तरी ठीक आहे. नात्यांमध्ये समजूतदार माणूसच का झुकतो? कोणी एकदा तरी विचार करून पहा की तो आतून किती तुटत असेल. आजकाल स्वार्थ असेल तरच तुमची आठवण काढली जाते, नाहीतर कोणाला कोणाची काळजी आहे. बिझी राहिल्यामुळे माणसांचे अर्धे दुःख आपोआप संपून जाते. जेव्हा माणसाला गरजेपेक्षा महत्त्व जास्त मिळतं तेव्हा तो दुसऱ्यांचे महत्त्व आणि व्हॅल्यू कधीही समजून घेत नाही. इतिहास हा संघर्ष करणाऱ्यांचा लिहिला जातो, दुसऱ्यांच्या मागे मागे पळणाऱ्यांचा नाही. प्रामाणिक लोकांपासून दोन पावलं दूर आणि कपटी लोकांपासून चार पावले पुढे राहिले पाहिजे. आजकाल फक्त पाया पडणं म्हणजेच आदर करणे असं नाही, तर कोणी आल्यानंतर स्वतःचा मोबाईलसुद्धा बाजूला ठेवणं ही मोठ्या सन्मानाची, आदराची गोष्ट आहे. बोलण्यासाठी तर जीभ मिळाली आहे, तसेच ऐकण्यासाठी कान उघडे ठेवा. दुसऱ्या कोणाचेही मन दुःखी करून स्वतःसाठी आनंद मिळवण्याची अपेक्षा कधीही करू नका. बदल घडणं फक्त तेव्हाच सुरू होतं जेव्हा आयुष्यामध्ये कोणीतरी येतं किंवा आयुष्यातून कोणीतरी निघून जातं. मिळून मिसळून सगळ्यांबरोबर राहा, पण कोणालाही दबून घाबरून अजिबात राहू नका. अहंकार मग तो कोणत्याही गोष्टीचा असला तरीही सर्वनाश केल्याशिवाय सोडत नाही. आजकाल नात्यांना जोडून ठेवण्यासाठी कधी आंधळं, कधी बहिरं, तर कधी बोलता न येणारं बनावं लागतं. स्वार्थ नसेल तर लोक बोलणं तर दूरच, पाहणंसुद्धा सोडून देतात. काही रस्त्यांवर तुम्हाला एकट्याला चालावं लागतं. ना कुटुंब, ना मित्र, ना कोणी साथी, फक्त तुम्ही आणि तुमची हिंमत. स्वतःच्या व्यक्तिमत्वानेच माणूस चमकतो. माणसाच्या चरित्राला पवित्र करण्याचं कोणतंही उत्तर अजून तरी नाही. प्रमाणापेक्षा जास्त समजूतदारपणा आयुष्याला बेरंग करतो. सत्य हे सिंहासारखं असतं, त्याला वाचवण्याची गरज नाही, त्याला मोकळं सोडून द्यावं, ते स्वतःचा बचाव स्वतः करतं. लोक तर नावसुद्धा विसरतात जेव्हा त्यांचं तुमच्याकडचं काम पूर्ण झालेलं असतं तेव्हा. तुमच्या ध्येयाचा रस्ता दुसऱ्यांना विचारणार तर भटकतच बसाल, कारण तुमच्या ध्येयाचं महत्त्व जेवढं तुम्हाला माहीत आहे ते तितकं दुसऱ्याला माहीत नसतं. आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर मुक्त असणं गरजेचं असतं.
आयुष्यामध्ये कधीही आपल्यापासून दूर जाणाऱ्यांची शिक्षा आपल्याजवळ येणाऱ्यांना कधीही देऊ नका. कधीकधी वेळेच्या बदलामुळे मित्र शत्रू आणि शत्रू मित्र बनतात, कारण हा जो स्वार्थ असतो तो खूप बलवान आणि शक्तिशाली असतो. कधीकधी नाराज होणं पण गरजेचं असतं. कमीत कमी हे तरी माहिती होतं की आपली समजूत काढणारं कोणी आहे किंवा नाही. मनात इच्छा असली पाहिजे यश मिळवण्यासाठी, नाहीतर विचार तर प्रत्येकजण करत असतो. आयुष्यामध्ये कितीही चुका करा, पण कधीही कोणासाठी ऑप्शन म्हणून जगू नका. कमाल आहे, आपण ज्याला वेळ देतो ते कदर करत नाहीत आणि ज्यांची कदर करतो ते वेळच देत नाहीत. तुम्ही थोडा धीर धरा, वेळ आल्यानंतर तुमच्याजवळ ते सगळं येईल ज्याच्यासाठी तुम्ही एवढी मेहनत केली आहे. जेव्हा तुम्ही कोणावर शंका न घेता पूर्णपणे विश्वास ठेवता त्यावेळी तुम्हाला दोन परिणाम नक्कीच पाहायला मिळतात. एक तर आयुष्यभरासाठी चांगला माणूस किंवा आयुष्यभरासाठी एक चांगला धडा. प्रमाणापेक्षा जास्त प्रेमसुद्धा बऱ्याच वेळा दुःखाकडे घेऊन जात असतं. जगातील प्रत्येक माणसाला दुःखाचा अनुभव असतो, पण गंमत अशी आहे त्याला दुसऱ्यांच्या दुःखाची जाणीवसुद्धा नसते. तुम्हाला जर वाटत असेल लोकांनी तुमचा मान ठेवावा, तर आधी तुम्हीसुद्धा दुसऱ्यांचा मान ठेवला पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.